नमस्कार. आता सुधाकर गायकवाडांच्या उपचारासाठी 8 लाख रुपये कुठून आणायचे म्हणून सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा निरूपा सत्याला म्हणते, काही कर पण त्या सुजित कुमारकडून जाऊन तू 8 लाख रुपये घेऊन ये, असं म्हणत ती सत्यापुढे हात जोडते. मग सुधाकर गायकवाड बरे व्हावेत असं निरूपाला देखील वाटत असतं. आता सत्या हा बापासाठी काही करायला तयार होतो. तो सुजित कुमारकडे येतो, सुजित कुमारचे पाय धरतो, त्याची माफी मागतो, त्याच्या बाजूने सगळं काही बोलतो आणि पैसे मागतो. पण सुजित कुमार काही पैसे द्यायला तयार होत नाही. आता काय करायचं? आता सत्या तसाच बाहेर येतो आणि मीराला फोन लावतो. मंदिरामध्ये महामृत्युंजयचा जाप करत असते. त्यानंतर मीरा फोन उचलत नाही. नंतर मीरा ही हॉस्पिटलमध्ये येते आणि सुधाकर गायकवाडांना तो अंगारा असतो जो गुरुजींनी दिलेला असतो तो लावायला जाते. तेवढ्यात लगेच तिला निरूपा अडवते आणि म्हणते, कुठे निघालीस तू? यांच्याजवळ अजिबात जायचं नाही, काही गरज नाही आहे. तेव्हा मीरा म्हणते, अहो आई असं काय करताय, मी ना मंदिरामध्ये महामृत्युंजयचा जप करत होती आणि त्याचाच हा अंगारा आहे, तो मी बाबांना लावायला जाते, म्हणजे आपले बाबा लवकर बरे होतील. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, तू यांच्या जवळसुद्धा जायचं नाहीस, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. आता निरूपाचं ते बोलणं ऐकून मीराला मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात मीराला सत्याचा फोन येतो आणि सत्याला भेटायला मीरा हॉस्पिटल बाहेर येते. तेव्हा सत्या म्हणतो, काय करायचं धूमकेतू, मला काही समजत नाही आहे. आता एकच ऑप्शन उरला आहे, गाडी. मी माझी गाडी विकतो आणि बापाचं ऑपरेशन करतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो गाडी म्हणजे तुमचं स्वप्न आहे ना, आणि तुम्ही तुमचीच स्वप्न विकताय. तेव्हा सत्या म्हणतो, हो, मी माझ्या बापासाठी माझा जीवसुद्धा देऊ शकतो, तर गाडी काय चीज आहे, मी काही करू शकतो माझ्या बापासाठी, जीव मागितला तर जीवसुद्धा काढून देईन. अगं माझा बाप आहेच तसा खूप भारी, जगात भारी माझा बाप भारी, मी माझ्या बापासाठी काही करेल. आता मात्र बापावरचं ते प्रेम बघून मीरासुद्धा एकदम भावूक होते आणि ती म्हणते, ठीक आहे, आपण देऊया तुमची गाडी विकून. सत्या म्हणतो, ठीक आहे चालेल. आणि सत्या आता सगळं डन करून गाडी विकून टाकतो आणि तिचे पैसे घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. आता मात्र पैशाचं बंडल बघून देविका, पंकज आणि निरूपा हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.